नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, यापूर्वी TCSने वेगवेगळ्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले होते, याची जे काही प्रश्न आहेत मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चनचे, ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका, आदिवासी विभाग भरती, महिला व बाल विकास विभाग भरती, तसेच मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिका भरती, या सर्वांसाठी मित्रांनो हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. या प्रश्नाच्या माध्यमातून मित्रांनो आज आपण GKचे प्रश्न पाहणार आहोत. आता हा जो काय आपला प्रश्नसंच आहे क्रमांक 4चा आहे. यापूर्वीचे आपले जे काही 3 व्हिडिओ झाले त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला आपला पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न पहा काय विचारलं आहे, कागीद हे नृत्य रिकाम जागा राज्याशी संबंधित, रिकाम जागाशी संबंधित आहे. आता कागीद नावाचं जे काही नृत्य आहे मित्रांनो कशाशी संबंधित अशा स्वरूपाचा प्रश्न विचारला आहे. आता मित्रांनो पहा, हे कोणत्या धर्माशी संबंधित? जैन धर्म, 2 नंबर बौद्ध धर्म, 3 नंबर आहे ख्रिस्ती धर्म आणि 4 नंबर आहे मित्रांनो शीख धर्म. तर कागीद नावाचं जे काही नृत्य आहे हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, TCSचे previous year question केल्याच्या नंतर तुम्हाला समजतं की TCS कशा स्वरूपामध्ये प्रश्न विचारतं ते. त्यामुळे आत्तापर्यंत जे TCSच्या परीक्षा झालेल्या त्यामध्ये जे काही प्रश्न वारंवार परीक्षेला रिपीट होतात हे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपर्यंत पहा. आता हे जे काही मित्रांनो कागीद नावाचं नृत्य, आता कागीद नावाचं जे काही नृत्य कोणत्या धर्माशी संबंधित अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर कागीद नावाचं जे काही नृत्य आहे मित्रांनो हे बौद्ध धर्माशी संबंधित आहे. कशाशी? बौद्ध धर्माशी संबंधित आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पायाचं विश्लेषण खाली देईल ते आपण पाहूयात. तर पहा, कागीद हा एक बौद्ध धर्माचा सण असून तो भारताच्या उत्तर भागामध्ये विशेष करून काश्मीरमध्ये आयोजित केला जातो. आता प्रश्न असा पण विचारला जाईल, कागीद नावाचं नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते सिक्कीम या राज्याशी संबंधित आहे, लक्षात ठेवा, सिक्कीम या राज्याशी संबंधित आहे. आता नृत्याचा संबंध आला म्हणून आपण पाहूयात नृत्यासंबंधी माहिती. आता पहा, आंध्र प्रदेशाचं प्रसिद्ध नृत्य कुचिपुडी हे नृत्य कोणत्या राज्याचं आहे? तर ते आंध्र प्रदेश राज्याचं आहे. घुमर आणि झुमा हे कोणत्या राज्याचं आहे? तर ते राजस्थान राज्याचं नृत्य आहे. त्याच्यानंतर लावणी, लेझिम, कोळी नृत्य आणि दशावतार हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. बिहू, महाराजा आणि बिछवा हे कोणत्या राज्याचे नृत्य प्रकार आहेत? तर ते आसाम या राज्याचे नृत्य प्रकार आहेत, लक्षात ठेवा. छत्तीसगडचं कोणतं? तर पांडवानी हे छत्तीसगड राज्याचा नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे. मित्रांनो, राज्य त्याचे नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा कोणते नृत्य प्रकार आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की TCS यावर 100% प्रश्न विचारतो. पुढे पहा, ती पंजाबचा भांगडा आहे. आता 2 नंबरचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होता? आता तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
तर त्यांनी जी काही या स्वराज्याची स्थापना केली तर यांनी सर्वप्रथम पहिली राजधानी कोणती होती अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मित्रांनो पहा, पहिला ऑप्शन आहे राजगड, 2 नंबरचा ऑप्शन आहे रायगड, 3 नंबरचा ऑप्शन आहे प्रतापगड, 4 नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो जुनागड. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केल्याच्या नंतर पहिली जी काही राजधानी होती ती मित्रांनो राजगड होती, या लक्षात ठेवा. रायगड नाही, राजगड. पहिली राजधानी राजगड होती, नंतर ती रायगडला हलविण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. आता याचं विश्लेषण पाहूया. तर पहा, राजगड हा किल्ला शिवाजी महाराजांच्या राजधानीचा पहिला किल्ला होता, लक्षात ठेवा. पुणे जिल्ह्यातील डोंगरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील डोंगरी किल्ला म्हणून ओळखला जातो. कालांतराने राजगडवरील राजधानी रायगडावर हलविण्यात आली होती. स्वराज्य स्थापन करण्यासाठी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ घेतली होती, लक्षात ठेवा. कोणत्या मंदिरामध्ये? रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा हा किल्ला बांधून स्वराज्याचं तोरण या ठिकाणी बांधलं होतं, लक्षात ठेवा. कोणतं? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा हा किल्ला बांधून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, प्रारंभ केला होता, लक्षात ठेवायचे. ठीक आहे, तोरणा हा किल्ला. पुढचा प्रश्न पहा, गांधीजींनी भारतीय नागरिकांना खालीलपैकी कोणत्या तारखेला रोलेट कायद्याला अहिंसक विरोध दिवस जसे की मानभंग आणि प्रार्थना हरताळ दिवस म्हणून पाळण्यास सांगितले होते? तर पहा, गांधीजींनी कोणता दिवस हा हरताळ दिन पाळण्यासाठी सांगितले होतं अशा स्वरूपाचा सरळ सरळ प्रश्न आहे, परंतु TCS थोडासा मित्रांनो फिरून प्रश्न विचारते. तर पहा, याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, 6 एप्रिल 1919 रोजी महात्मा गांधीजी यांनी हरताळ पाळण्यासाठी, रोलेट कायद्याच्या विरुद्ध हरताळ पाळण्यासाठी जनतेला या ठिकाणी काय केलं होतं? आव्हान केले होतं. पहा, विश्लेषण पहा, 6 एप्रिल 1919 हा दिवस गांधीजींच्या निदर्शनांनी काळा दिवस म्हणून पाळला गेला आहे. पहा, म्हणजे जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडलं होतं? 6 एप्रिल 1919मध्ये. तर हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातो. रोलेट कायदा हा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. चलो जाओ आंदोलनाची सुरुवात महात्मा गांधी यांनी 1942मध्ये केली. हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारला आहे की चलो जाओ आंदोलनाची सुरुवात कधी झाली, तर 1942मध्ये चलो जाओ आंदोलनाची सुरुवात झाली. महात्मा गांधी यांनी भारतामध्ये सर्वप्रथम पहिला सत्याग्रह 1917मध्ये बिहारमधील चंपारण्य या ठिकाणी नीळ उत्पादक शेतकऱ्याच्या हितासाठी केला होता, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नीळ उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था पहा, राजकुमार शुक्ला नावाच्या व्यक्तीने सांगितली होती. हा प्रश्न मित्रांनो खूप वेळेस विचारलेला आहे. राजकुमार शुक्ला यांनी महात्मा गांधी यांना नीळ उत्पादक शेतकऱ्याची अवस्था सांगितली आणि महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेहून आल्याच्या नंतर बिहार राज्यामध्ये 1917मध्ये चंपारण्य सत्याग्रह केला होता. हा महात्मा गांधी यांनी भारतामध्ये केलेला पहिला सत्याग्रह होता. हा प्रश्न मित्रांनो पोलीस भरतीला आतापर्यंत 5 ते 6 वेळेस विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा ठरू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला होता. पहा, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला होता, हे लक्षात ठेवायचं आहे 1932मध्ये. ठीक आहे, 1932मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झालेला होता. पुढचा प्रश्न पहा, 4 नंबरचा, मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणते राज्य येतात? मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणते राज्य येतात? पहिलं ऑप्शन पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य, 2 नंबर आहे गोवा राज्य, 3 नंबरचा आहे तामिळनाडू राज्य आणि खाली ऑप्शन दिलेले आहे पहा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो मुंबई उच्च न्यायालय जे आहे या मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये महाराष्ट्र राज्य येतं, त्याच्यानंतर गोवा राज्य येतं आणि त्याच्यानंतर दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेशसुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असतो. आता कोणत्याही न्यायालयाचा अधिकार क्षेत्र ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भारतीय संसदेला आहे. कोणाला आहे मित्रांनो? भारतीय संसदेला आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर विश्लेषणात्मक माहिती पाहूयात. म्हणजे 1 आणि 2 म्हणजे दोन्हीसुद्धा ऑप्शन या ठिकाणी आपले बरोबर असणार आहेत. तर पहा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 14 ऑगस्ट 1862मध्ये झालेली आहे. पहा, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? 14 ऑगस्ट 1862मध्ये मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे कार्यक्षेत्र पहा, महाराष्ट्र, गोवा, दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये पसरलेले आहे. म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रातले खटले, गोव्यातले खटले आणि दादरा नगर हवेलीचे खटले हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये चालविले जातात. आता मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ किती आहेत? तर मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयाचे 3 खंडपीठ आहेत. ते कुठे कुठे आहेत पहा. छत्रपती संभाजीनगर हे पहिलं खंडपीठ आहे, नागपूर हे दुसरं खंडपीठ आहे आणि पणजी म्हणजे गोवा राज्यामध्ये पणजी या ठिकाणी एक मुंबई उच्च न्यायालयाचे 3 खंडपीठ आहेत. हा प्रश्नसुद्धा खूप वेळेस विचारलेला आहे. त्याच्यानंतर पहा, खालील कोणते विधाने बरोबर आहेत? खालील कोणते विधाने बरोबर आहेत अशा स्वरूपाचा प्रश्न विचारले. पहिले दिलेले पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार मुंबई महानगरपालिका क्षेत्रात झोपडपट्ट्यातील लोकसंख्या सर्वाधिक आहे. बी नंबरचं तुम्हाला दिलेलं आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या दशकातील लोकसंख्या वाढीचा दर हा 17.7 टक्केच्या तुम्ही 16% होता. म्हणजे मित्रांनो तुलनेमध्ये मग 17.7%च्या तुलनेमध्ये 16% होता अशा स्वरूपाचं आहे. मग पहिले 1 व 2 बरोबर, ए व बी दोन्ही चूक, केवळ 1 बरोबर, केवळ 2 बरोबर आणि ए बी दोन्हीसुद्धा चूक अशा स्वरूपाचे ऑप्शन आहे. तर मित्रांनो यापैकी 1 आणि 2 दोन्हीसुद्धा या ठिकाणी बरोबर आहेत. खाली विश्लेषण दिलेले पहा. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या दशकातील लोकसंख्येच्या वाढीचा दर हा 15.99% देशाच्या 17.7%च्या तुलनेमध्ये जवळपास मित्रांनो 16% होता, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीचे प्रमाण महाराष्ट्र राज्यामध्ये 11.8% आहे. 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातीचे प्रमाण 9.3% आहे. मित्रांनो हे 2 पॉईंट तुमच्यासाठी खूप आणि खूप इम्पॉर्टंट आहेत. हे 2 पॉईंट मित्रांनो तुमच्यासाठी खूप आणि खूप इम्पॉर्टंट हे 2 पॉईंट आहेत पहा, हे अतिशय महत्त्वाचे पॉईंट आहेत. आता 6 नंबरचा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.